Gojiri kitchen गार्डनमध्ये आपलं स्वागत आहे आणि आज आपल्याला रानभाजी करायची आहे आणि आपल्या शरीरासाठी ती खूप पौष्टिक आहे अशी रानभाजी आपण करणार आहोत. पावसाळ्यामध्ये भरपूर साऱ्या रानभाज्या ह्या उपजत येत असतात आणि त्या आपण खाल्ल्या पाहिजेत. आणि आळू खाण्याचे आपल्याला फायदे भरपूर असतात बरं का. तर आळू ही थंड असते आधीच आणि त्याच्यामुळे आपली शरीरातील उष्णता देखील ती कमी करत असते. आणि ज्यांना पोटाचा आजार असेल किंवा पोट जास्त दुखत असेल तर त्यांनी आळू हा अवश्य खावा, आळूची भाजी करून खावी. तर आठवड्यातून 1-2 वेळा अशा आळूची पानांची भाजी तुम्ही करू शकता. आळू हे पोट साफ करण्याचं काम करत असतं आणि आळूमध्ये व्हिटॅमिन ए, बी, सी आणि कॅल्शियम, पोटॅशियम आणि अँटीऑक्सिडंट असतं. त्याच्यामुळे आळू हा आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाचा असतो. तर पाहू शकता असा हा आळू आपण आता छानपैकी भरला आहे, तो आता भाजीसाठी आपण काढून घेऊया. तर पाहू शकता अशा प्रकारे आपण मोठी मोठी पानं काढून घेत आहोत. तर पाहू शकता एवढी पानं आपण काढून घेतलेली आहेत. आता ही पानं आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. आता ही आळूची पानं आपण ही देठापासून कापून घेऊया अशी. आणि या देठांची देखील भाजी केली जाते. मी व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही तो पाहू शकता. खूप छान भाजी होते. तर भाजीसाठी आता आपण थोड्याशा मिरच्या काढून घेऊया. बारीकच झाडं आहेत. आता 2 दिवस झाले ऊन पडत आहे, त्याच्यामुळे जरा सुकलेत झाडं. एवढ्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता ही आळूची पानं आपल्याला कट करून घ्यायची आहेत. तर ही आळूची पानं आता आपल्याला गुंडाळी करून घ्यायची आहे आणि फोल्ड करायची आहे आणि नंतर मग आपल्याला कटिंग करायची आहे. चाकूनी कट किंवा विळीनी कट करू शकता. तर आळूच्या पानामध्ये भरपूर असं फायबर असतं, त्याच्यामुळे आळू हा आपण खाल्ला पाहिजे आणि त्याच्यामुळे आपलं वजन देखील कमी राहतं. असा गुणकारी आळू आहे. तर आता ही आळू आपण बारीक अशी कट करून घेतलेली आहे, पाहू शकता. ते अगदी बारीक आळू आपल्याला कट करून घ्यायचा आहे, म्हणून चिरल्याच्या नंतर पुन्हा एकदा चाकूने आपण थोडासा बारीक केलेला आहे. तर अशाच पद्धतीमध्ये सर्व आळू आपण कट करून घेऊया. तर इथे वाटण काढायचं आहे. तर हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण आणि थोडंसं आलं. ते मिक्सरला थोडंसं आपण फिरवून घेऊया. यामध्ये थोडंसं आपल्याला जिरं देखील घालायचं आहे. आता हे बारीक वाटण करून घेऊया. तर पाहू शकता अशा प्रकारे आपण वाटण करून घेतलेलं आहे. मस्तपैकी जिऱ्याचा आणि आल्याचा टाकल्यामुळे इतका छान वास येत आहे.
आणि त्याच्यामुळे आपल्या भाजीला खूप छान चव येते. तर पाहू शकता इथे बेसन पीठ घेतलेलं आहे आपण आणि यामध्ये ही हिरवं वाटण आपण टाकलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे, जास्त नाही हळद टाकायची, थोडीशीच टाकायची आहे आणि चवीनुसार मीठ. आता हे थोडंसं पाणी टाकून आपल्याला घट्ट गोळा असा बनवून घ्यायचा आहे. जास्त पण पाणी वापरायचं नाही आहे, थोडं थोडं पाणी घालून आपल्याला अंदाज घ्यायचा आहे, त्याच्याप्रमाणे आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता आता यामध्ये आपण जी आळू कट केलेला आहे तो आळू टाकून घेऊया. तर आळूमध्ये भरपूर असे पोषक तत्व असतात, त्याच्यामुळे आळू हा आपल्या आहारामध्ये असलाच पाहिजे. तर यामध्ये आता आपण थोडंसं तीळ देखील टाकूया. तिळामुळे छानपैकी भाजीला चव येते. तर पाहू शकता आता हे पीठ आपण मिक्स करून घेतलेलं आहे, परंतु हे पीठ मला थोडंसं पातळसर वाटत आहे, त्याच्यामुळे मी बेसन पीठ पुन्हा एकदा थोडंसं त्यामध्ये टाकणार आहे. तर आपलं थोडंसं बेसन पीठ पातळ झालं तर असं वरून थोडंसं बेसन पीठ चाळून घ्यायचं आणि टाकायचं. तर यामध्ये अर्धा चमचा आपण तेल देखील टाकलेलं आहे. तर आता पिठाचा गोळा आपण करून घेऊया. तुम्ही नक्कीच अशा प्रकारे भाजी करून पहा, अप्रतिम भाजी होते. तर पाहू शकता अशा प्रकारे आपण गोळा करून घेतलेला आहे. आणि आता इथे आपण सोऱ्या घेतलेला आहे आणि सोऱ्याला आपण तीन जे होल असतात तशी थाळी लावलेली आहे आणि यामध्ये आता आपण पिठाचा गोळा टाकून घेतलेला आहे. आता सोऱ्या आपण बंद करून घेऊया आणि गॅसवरती आपण कढई देखील ठेवलेली आहे. तेल गरम झालेलं आहे, जास्त कडकडीत तेल आपल्याला गरम करून घ्यायचं नाही. आता तेलामध्ये आळूची आपण कुरकुरे तळून घेऊया. तर मी याला कुरकुरे नाव दिलेलं आहे, तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा याला काय नाव दिलं पाहिजे. तर असे मस्त कुरकुरे होतात ना चवीला, तर लहान मुलांना तर अप्रतिम आवडतात, सॉसबरोबर खायला तर अप्रतिम लागतात. तर पाहू शकता तेलामध्ये थोडंसं सेट झाल्याच्यानंतर आपण हे थोडंसं हलवून घ्यायचं आहे साईडने आणि अलटीपलटी करून मस्तपैकी असे खरपूस असे कुरकुरे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर जरा काहीतरी वेगळं मुलांना दिलं ना की आळूची भाजी म्हटलं किंवा आळूचं फदफदं म्हटलं की मुलं नाकं मुरडतात. तर असं काहीतरी वेगळ्या पद्धतीमध्ये जर मुलांना आळू हा खायला दिला तर मुलं आवडीने खातील आणि आळूमध्ये पोषक तत्व असतात, त्याच्यामुळे लहान मुलांच्या वाढीसाठी देखील ते फायदेशीर असतात. त्याच्यामुळे असे वेगवेगळ्या पद्धतीने लहान मुलांना आळू हा द्यायचा आहारामध्ये. तर पाहू शकता अशा गोल्डन कलरवरती आपले हे कुरकुरे तयार झालेले आहेत आणि ते एका डिशमध्ये आपण काढून घेतलेले आहेत. तर अशाच गोल्डन कलरवरती काढून घ्यायचे, म्हणजे छान कुरकुरीत होतात आणि लहान मुलांना सॉसबरोबर देखील खायला द्यायला खूप छान लागतात. तर पाहू शकता मस्तपैकी कुरकुरीत असा आवाज येत आहे. आता पुन्हा तीच कढई ठेवलेली आहे आणि तेल काढून ठेवलेलं आहे. आता भाजीपुरतं आपण तेल यामध्ये ठेवलेलं आहे. आता यामध्ये जिरी मोहरीची आपण फोडणी करूया. तर मोहरी आणि जिरी छान तडतडली आहे. आता यामध्ये आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे आणि खमंग फोडणी झाली की भाजी देखील चवीला छान होते. तर पाहू शकता मस्तपैकी कढीपत्त्याचा देखील सुगंध खूप छान येत आहे. आता यामध्ये गोडा मसाला 1 चमचा टाकलेला आहे आणि 1 चमचा लाल तिखट. आता थोडीशी हळद टाकूया. आपण मंद गॅसवरती परतून घेऊया. कडकडीत तेल तापलेलं आहे, त्याच्यामुळे आपण यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहोत, कारण की मसाला आपल्याला लागणार नाही खाली. आता मसाले आपले जळू शकतात, म्हणून थोडंसं वाटणाचं पाणी यामध्ये टाकलेलं आहे आणि गॅस बारीकच ठेवलेला आहे. तर मसाला चांगला आपला इथे परतला आहे, पाहू शकता. आता यामध्ये आपण वाटण टाकून घेऊया. आता गॅस मोठा करायचा आहे आणि मोठ्या गॅसवरतीच आपल्याला हा मसाला सर्व परतून घ्यायचा आहे. तर पाहू शकता मस्तपैकी मसाला हा परतला गेला आहे आणि मसाला आता तडतड अंगावरती उडू नये त्याच्यामुळे आता आपण यावरती झाकण ठेवणार आहोत, म्हणजे मसाला अंगावरती उडणार नाही आणि एक छानपैकी एक 5 मिनटं शिजला जाईल. थोडंसं आपण वाटणाचं पाणी देखील यामध्ये टाकलेलं आहे. आता एक 5 मिनटं मंद आचेवरती हा मसाला चांगला आपण शिजून देणार आहोत. तर एक 5 मिनटं झालेले आहेत, मसाला छान शिजला आहे, तरी देखील व्यवस्थित आलेली आहे, पाहू शकता. आणि मस्तपैकी खमंग असा वास येत आहे. जे आपण काळं वाटण काढलेलं आहे त्याचा अप्रतिम वास येतो आणि भाजी चवीला एकदम भारी होते बरं का. तुम्ही नक्कीच अशा प्रकारे भाजी करून पहा, अप्रतिम होते. आता भाजीला छानपैकी उकळी आणायची आहे आपल्याला. आता यामध्ये आपल्याला कसुरी मेथी टाकायची आहे. 1 चमचा आपण कसुरी मेथी हातावरती चुरगळून टाकायची. या भाजीमध्ये कसुरी मेथीचा खूप छान स्वाद येतो. आता थोडंसं आपण ढवळून घेऊया. आता यामध्ये चवीनुसार आपण मीठ टाकायचं आहे. आळूचे जे कुरकुरे केले होते आपण ते हिरवं वाटण काढलं होतं आणि हे लाल वाटण, याचं कॉम्बिनेशन खूप छान लागतं आणि मस्तपैकी टेस्ट येते. त्यामध्ये देखील मी आपण मीठ टाकलेलं आहे, त्या बेताने यामध्ये मीठ टाकायचं आहे. आता एक 5 मिनटं मंद आचेवरती छान उकळी आणायची आहे. माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करून शेजारील बेल आयकॉन नक्कीच प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येत जाईल. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी गोजिरी किचन गार्डनला सबस्क्राईब करायला तर अजिबातच विसरू नका. तर पाहू शकता छानपैकी भाजी उकळली आहे. आता यामध्ये आपण आळूचे जे कुरकुरे केले आहेत ते टाकून घेऊया. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे आळूचे नवीन नवीन प्रकार मुलांना खायला द्या, कारण आळू हा आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक आहे आणि असं वेगळ्या पद्धतीने मुलांना दिलं तर मुलं चवीने खातात आणि खरंच खूप आवडीने खातात बरं का. तर अशी भाजी मस्तपैकी झालेली आहे. आता एका डिशमध्ये ही भाजी आपण काढून घेऊया आणि जास्त पातळसर करायची नाही, थोडी घट्टसरच करायची, म्हणजे छान होते चवीला. बघा ना आळूचं कुरकुऱ्यांची भाजी किती छान झाली आहे की नाही, मस्तपैकी रंग रूप चव लयच भारी बरं का. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे आळूची भाजी एकदा तरी करून पहा.
तर ही आळूची भाजी वाढत्या वयाबरोबर आपल्या शरीरातलं कॅल्शियम खूप कमी झालेलं असतं, तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे आहारामध्ये आठवड्यातून 2 वेळा ही भाजी खाल्ली गेली पाहिजे. आणि ही नसतेच कुरकुरे सॉसबरोबर देखील खूप छान लागतात बरं का. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे भाजी एकदा तरी करून पहा.